हैदराबाद गॅजेटच्या ST प्रवाहामध्ये नोंद असल्यामुळे घेण्यात आला. शेतकरी साहेबांनी सांगितले आणि तुमच्या भाषणातून ऐकलं मी की जो ST SCचं जे आरक्षण ठरलंय त्या दिवशी माझ्या धनगर बांधवाचाही बैठक झाली मुख्यमंत्री साहेबांसोबत. त्या दिवशी त्यांनी सांगितलं की हा अधिकार केंद्र सरकारचा आहे, पण चव्हाण साहेब म्हणले की त्याच्यात काहीतरी आहे, त्याचाही आम्ही अभ्यास करू रिऑर्गनायझेशनसाठी, त्याच्या बाबतीतही आपण बोलू. दुसरा मुद्दा असा आहे की मी आणि अर्जुन भाऊ आम्ही यावर बोलून सनी या चर्चेसाठी बैठकीसाठी एक बैठक लावण्याचं काम आम्ही करू, कारण की मला माहिती आहे तुमचा समाज आणि माझा समाज तर वेगवेगळा नाही, आम्ही गरिबीतलेच आहे, पण इमानदार प्रमाणित लोक आहे आणि तुमचा जो हक्क आहे तो मागण्याचा प्रयत्न तुम्ही करता. दोन तीन विषयासाठी आपण मुख्यमंत्री महोदयाला बोलून तुमचा काही विषय मार्गी लावण्याचा आम्ही प्रयत्न करू. जसं की तुमचं म्हणणं आहे की आदिवासीच्या धर्तीवर धनगर समाजाच्या बांधवांच्या विद्यार्थ्यासाठी त्या सवलती त्याही लागू झाल्या पाहिजे असंही तुमचं मत. याच्यावरही बैठक लावता येईल आणि याच्यावर मंत्री महोदय अतुल सावे साहेबांशी बोलता येईल. त्याच्यानंतर CP barrage gadget लागू करा, हा मी काही वाचलेला नाही, कुठं नाही बोलू शकत विदर्भासाठी. हे विषय तुमचे वाचणं मागणी आहे, पण याच्यावर सरकारमध्ये चर्चा केल्याशिवाय मार्ग निघणार नाही. म्हणून आपण एक शिष्टमंडळ मुंबईला पाठवलं तर मी आदरणीय मंत्री महोदयांची, सावे साहेब ओबीसी मंत्री आहे, आदिवासीच्या धर्तीवर त्यांनी दिलंय, त्यांनाही आपण बोलून त्यांच्याही दालनात बैठक लावण्याचा प्रयत्न करू. दुसरा मुद्दा असा आहे पोलीस बंदोबस्तचा. मी आत्ताही इथे बोलतो, SP साहेबाला बोलतो आणि PI जे असेल त्यांच्याशी बोलतो इथल्या एरियाच्या, जो काय तुमच्यावर अन्याय झाला असेल तो होऊ नये. काहीतरी सांगितलं की पोलिसांनी.
असं होणार नाही. आम्ही तुमच्या सोबत आहे. मी असेल, अर्जुन भाऊ असेल, तर इथलं सरकारची सुद्धा तुमच्या सोबतच, असं काही समजू नका. म्हणून नम्रपणे विनंती करतो, गैरसमज करू नका. जे जे लागेल ते ते बंदोबस्त देण्याचं काम आम्ही करू. तुमचं निवेदनही देण्यासाठी ते आले नाही, हे चांगली गोष्ट नाहीये. किंवा तुम्हाला त्यांनी ट्रीटमेंट चांगली दिली नाही प्रशासनाने. लोकशाही मार्गाने तुम्ही उपोषण करतात, आंदोलन करतात, हे संविधानात मध्येच आहे. त्याच्यामुळं असं काही समजू नका म्हणून मी नम्रपणे सांगतो. आणि तुम्हाला पुन्हा एकदा आपल्याला त्यांची तब्येतीची तुम्ही आम्ही काळजी घेऊन त्यांची काळजी घेतली पाहिजे. तुम्ही जर म्हटले की मी सावे साहेबांना बोलून आपलं उपोषणासाठी काय काय चर्चा करता येईल तेही मुंबईला बैठक लावता येईल. आणि आपण त्यांच्या काळजीसाठी आपण निवेदनावर देऊन चर्चा करून सनी आपल्याला काही उपोषण स्थगित करता येतं का, त्याचाही निर्णय आपण घ्यावा अशी माझी विनंती. त्याच्यामुळं आपण बोलायचं असेल तर मी त्यांना बोलू शकतो, तुम्ही म्हणाल तेव्हा आपण सांगू शकतो. एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा मी सर्वांचे आभार आणि तुमच्या उपोषणाला आमचा तो वैयक्तिक पाठिंबाच असतो. तुम्ही आपलीचे समाजाच्या शेवटच्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे एवढीच भूमिका मांडतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.